स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमचा आवडता यूट्यूब चॅनल Maratha Historyवर. मोडीची गोडी भाग पाचवा. आज आपण इथे अक्षर बघणार आहोत त थ द ध न. पहिलं अक्षर त, थोडाफार देवनागरी सारखाच, फक्त त, ता, ती, ती. तू बघण्यासारखं आहे. तू याला ह्या अक्षराशी त्या अक्षराचा काहीच संबंध नाही, फक्त एक उकार काढला की त्याला तू म्हटलं जातं. हा मोडीमध्ये तू आहे. त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो, तौ, तम, तहा. पुढच्या अक्षराकडे वळूया. पुढचं अक्षर आहे थ. थ, था देवनागरी, थी. हा बघा आता ख च्या जवळ जाणार आहे, सो ते सांभाळून थी, थी, थू देवनागरी, थे, थै, थो, थौ, थम, था. तर हे अक्षर झालं थ. पुढचं अक्षर आहे the. The, दा. आता याला कनेक्शन नाहीये, हे करून साईडला काना देणं म्हणजे दा. दी, दी. आता दू बघा कसं आहे. दू, दे, दै, दो, दौ, दम आणि दहा. दू कसं आहे नीट बघून घ्या, त्याला उकार आहे आणि ते फिरवून असं गेलेलं दू अक्षर आहे. पुढचं अक्षर आहे ध. ध पण देवनागरी, पण थोडा फरक आहे. ध एवढाच ध. आपण देवनागरीमध्ये त्याला खाली येतो, मोडीमध्ये फक्त तेवढाच काढतो.
धा देवनागरी, धी, धी, धू देवनागरी, धे, धै, धो, धौ, धम आणि धाहा. तर अशा प्रकारे हे अक्षर आहे ध. पुढच्या अक्षराकडे वळू, ते म्हणजे न. मी बाराखडीमध्ये सांगितलंच होतं त थ द ध न हे सुरू करण्याआधी आपण जेव्हा स छ ज झ य पाहिलं त्यावेळी तुम्हाला ज हे अक्षर आठवत असेल, जहाजातला ज. सेम टू सेम न ची बाराखडी आहे, फक्त ज ची गाठ गिरवली की त्याचा होतो न. ज आहे हा, हा झाला न. ना, नी, नी, नु, नु, ने, नै, नो, नौ, नम आणि नहा. तर हे अक्षर झालं न. अशा प्रकारे त थ द ध न ही अक्षर आपण आज पाहिली. आमचा चॅनल अधिकाधिक सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मोडीची गोडी तुम्हाला तर लागलीच आहे, पण मोडीची गोडी सर्वांना लागू दे, जेणेकरून जी मी पहिल्यापासून सांगत आलोय, जी हजारो नाही लाखो नाही तर करोडो पत्र सगळीकडे उपलब्ध आहेत, ती वाचायला मोडी वाचक नाहीत. अधिकाधिक सराव कराल तर उत्तम मोडी तुम्हालाही वाचता येऊ शकते. अशाने आपला जो दैदिप्यमान इतिहास जो आज काळाच्या उदरात गडप आहे तो समोर यायला मदत होईल. त्यामुळे इतिहासाला आपल्या सोयीने तोडमरोड करणारे जे लोक आहेत, जे विकृतीकरण करणारे लोक आहेत, त्यांना सुद्धा चाप बसेल. आणि मोडी वाचक जेवढे जास्तीत जास्त होतील तर त्यांना सुद्धा कळेल की मोडी वाचून खरा इतिहास समोर येतो, खरा इतिहास सांगितला जातो. आपल्या चॅनलची ही खासियतच आहे, जो इतिहास सांगू तो ससंदर्भ. त्यामुळे चॅनल अधिकाधिक सबस्क्राईब करा, अधिकाधिक लोकांपर्यंत तो पोचवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सुद्धा मिळतील. आता मोडीची गोडीच्या पुढच्या भागामध्ये आपण पुढचे अक्षर बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.